नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपले शिवा आपली माणसं.
मित्रांनो, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्या लाल बटन काहीतरी फेकून मारा आणि सबस्क्राईब करा.
आणि चला आपण आता बिग बॉसच्या घरात जाऊ.
फी <laughs> बिग बॉसच्या घरात जाऊ.
बिग बॉसच्या घरात होता कलर मारायचा टास्क,
आता नेमकी त्यांच्या कलरचे टास्क बाकी होते, फक्त कलर होता थोबडावर, थोबडावर कलर मारायचा टास्क होता.
पण तो पण थोबाडावर कलर मारायचा टास्क होता.
त्यात त्यामध्ये कोणी कोणाच्या थोबडावर कलर मारले.
आमच्या घरात जाणार आहे.
निदान असा तरी टास्क द्यायचा होता की बिग बॉसच्या घरात कलर मारायचा,
हं, जो कलर उचल उरल
तर जो जास्त कलर मारेल तो विनर, म्हणजे नॉमिनेट न होणार.
तो तो ग्रेट नॉमिनेट, तो डायरेक्ट ग्रँड फिनालेला, कारण की शो कमी झालेला आहे, सत्तर दिवसाचाच झालेला आहे.
हम्म. सत्तर दिवसाचाच झालाय.
तर कलर मारायच्या टास्कमध्ये सुरुवात केली होती पहिले अंकिता.
अंकिता
अंकिताचं काही समजत नाही डबल, म्हणजे तू काय दुश्मनी घेऊन आली आता त्या सूरज संगती काय माहिती.
अंकिता किती स्वतःचे विचार बदलती, स्वतःचे विचार बदलती आणि दुसऱ्यांना म्हणती की विचार बदलणार आहे, म्हणजे त्याला हे मत नाहीये. तू तरी एका मतावर ठाम आहे का? तू त्या टायमाला तुला स हे पाहिजे होती, लोकांची काय म्हणतात ते प्रसिद्धी पाहिजे होती. त्या टायमाला तू सप सूरजला म्हणती की मी तुला घर बांधून देईल, हे करून देईल, ते करून देईल, म्हणजे तू फक्त नावापुरतं ते बोलत होती का? आणि तू तर त्याच्यावरच जास्त काट खाताना दिसती.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तर बघितलंय प्रत्येक वेळी ते सूरजला नॉमिनेट करणं, म्हणजे तिला असं वाटतंय की सूरज कमजोर आहे, पण प्रत्येक वेळी त्या सूरजला नॉमिनेट करणं, सूरजवर म्हणजे तिला असं वाटतंय की तीच शाणी, आम्ही मागे बोललो तीच शाणी, बाकी सगळी येड्यांची बाज, असं तिला वाटतं. स्वतः अभिजित सावंत निकीला बोलत होते की नॉमिनेशन, निकी बोलली नॉमिनेशन झालं तर कोणाला टाकायचं, तर सूरजला अभिजित सावंत स्वतः बोलले की सूरजला टाकून उपयोग नाही आहे, कारण की सूरज तसा पण बाहेर जाऊ शकत नाही, तो एवढ्या वेळेस नॉमिनेट केलं आहे त्याला, मग ते फालतूमध्ये नाव टाकायचं, पण ते काही ना काही तर करावंच पाहिजे, आपल्याला नाव टाकायलाच लागतं. पण नॉमिनेशन नव्हतं, इथं टार्गेट होतं. तर टार्गेट नेमकी सूरजला टार्गेट करायचं आहे मला, तर काय सूरजला टार्गेट करते? हां, सूरज तू स्वतः एक तुझ्या तुझ्याबद्दल विरुद्ध एक शब्द बोलत नाही आहे, तू त्याला असं आश्वासन दिलेलं आहे का ते त्याच्यामुळे तो विचार करतो हिनी जर आपण टार्गेट केलं तर हे आश्वासन ती करल का नाही, म्हणून ती निकी बोलली की तू त्याला तर सांगितलं की तू घर बांधून देईल, मग त्याच्यावरनं तू तर सूरजला सांगितलं आहे की मी तुला घर बांधून देणार आहे, मग त्याच्यामुळे सूरज काही बोलत नाही आहे का तुला, का तो ॲक्च्युली झाला असा विषय का तो बहीण मानतो त्याच्यामुळे तो बोलत नाही, चालू दे.
हम्म. का हिने असं ठरवलंय की मी त्याला विकत घेतलंय डायरेक्ट,
हां, असंच म्हणजे तिला आता तिच्याकडे चान्स होता ना,
म्हणजे त्याला मग चान्स होता नॉमिनेट करायचा. वर्षा होती, जान्हवी नाही, जान्हवी नव्हती, वर्षा होती.
आपलं टार टार्गेट बनव टार टार टार्गेट बनवायचं रे, नॉमिनेशन होतं, टार्गेट करायचं.
हा टार्गेट. तिला चान्स होता वर्षा ताईला नॉमिनेट करायचा, पण नाही केलं.
नॉमिनेट नाही ना यार, टार्गेट टार्गेट करायचा चान्स होता, पण मग तिने नाही केलं.
आपलं हे टार्गेट करायचं.
आणि इथं म्हणजे आम्हाला मेन असं वाटलं की चला निकी पर पद्धत नाही, पण निकी काय करते,
नाही, निकी पद्धतशीर बोलत होती, परफेक्ट बोलत होती.
परफेक्ट बोलत होती की तू सूरज,
तू जर ती त्याला भाऊ मानतीये मग तू त्याच्यावरच काय दरवेळेस हे करते. निकी बरोबर बोलत होती.
कारण प्रत्येक वेळी तेच होतंय. अंकिताच फक्त अशी आहे की ती फक्त सूरजला पाण्यात बघणं, म्हणजे तिला ॲक्च्युली ती ना खरं सांगायला गेलं ना तर या गेममध्ये ती सांगायला गेलं नाही तर अंकिताचं या गेममध्ये ती कोणालाच म्हणजे अशी फक्त ती बसती त्यांचं सांगते, पण तिच्या डोक्यामध्ये ना गेमचे प्लॅन चालू असतात. ताकद तर कमी आहे वडाई हिडायची क्लासमध्ये, फक्त एवढंच माइंडमध्ये खेळती.
नाही का ती असं समजती की सूरज खूप वीक प्लेअर आहे.
हां, तिला नाही वीक आहे आणि आपण त्याच टार्गेट बनवू शकतो, त्याला टार्गेट बनवू शकतो, त्याला काही समजणार नाही, आपण टार्गेट बनवू, पण त्याला काही समजणार नाही.
हा, त्याला टार्गेट बनवू शकतोय.
तो तुला तुला जर उत्तरच दिलं नाही तर टार्गेट बनवून फायदाच नाही ना. तुझं तोंड दुखल, तू जाशील त्याला बोलायला, टार्गेट बनवलं म्हणजे बोलायला जाशील, मग तू जर बोलायला जाशील पण तो त्यांनी जर उत्तर एक पण तुला उलटून दिलं नाही मग काय करशील, मग तिथं तुझी माती होऊन जाईल ना.
हम्म. हा, त्याला तेच, तिला तेच पाहिजे होतं. तू बरोबर बोलला, तिला तेच पाहिजे होतं की मग आपण काय करू, सूरजचं नाव घेऊ, मग सूरज आपल्याला काहीतरी दोन शब्द बोलेल, मग सूरजमध्ये आपली वाद होईल, मग आपल्याला फुटेज भेटेल,
नाही पण मग सूरज सूरज जर काही बोललाच नाही, असंही तो काही बोलत नाही तिला,
मग आपले थोडीशी आता राहिले दोन हप्ते, दोन हप्त्यात मग काय करायचं, मग काही ना काही आपल्या दोघांमध्ये वाद होईल, त्या हिशोबाने तिथं चाललं होतं. हे सूरजच्या माइंडमध्ये बरोबर आलं. सूरज अं, निकीनी त्याला सांगितलं सुद्धा की तू काहीतरी बोल, पण तो बोलला मी बोललोय, जे बोलायचं होतं ते बोललोय.
तो बोललोय,
म्हणजे तो काय बोललेला आहे समजून घ्यायचं, आपणच समजून घ्यायचं ते काय बोललेलं आहे.
तो काही जास्त दोन शब्द बोलतो, पण दोन शब्द असे कठीण बोलून जातो की यांच्या चार शब्दांना तो ठारून ठार करून टाकतो.
हम्म.
पण मित्रांनो सूरज हा नॉमिनेट आहे, तर मित्रांनो सगळ्याचे पण सूरजला सपोर्ट करा.
नॉमिनेट तर सगळेच आहे. हम्म.
भरमसाठ मागे आठ लाखाचं टार्गेट होतं सूरजचं, तर यावेळेस दहा लाखाच्या पुढं वोटिंग झालंच पाहिजे. तर मित्रांनो सगळे आम या व्हिडिओ बघणार तर सपोर्ट करतीलच. आणि कारण ही खास व्हिडिओ सूरजसाठी होती की सूरजला सपोर्ट करून दहा लाखाच्या पुढं वोटिंग झालं पाहिजे, तर त्यासाठी आमच्या चॅनलला पण लाईक करून टाका. आणि बिग बॉस शो हा सत्तर दिवसाचाच झालेला आहे, तर सत्तर सबस्क्रायबर तर झालेच पाहिजे, तर सत्तर सबस्क्रायबर करून टाका.
वाटलंच तर तीस एक अजून वरतून फेकून मारा तरी चालेल आम्हाला.
हां, आणि शंभर शंभर तर पूर्णच करून टाका.
हम्म. चला, नमस्कार, धन्यवाद.